अडको न्यू नांदेड CM 24 live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त सर्व भारतभरात भारतीय ध्वजाचे ध्वजारोहण करून सलामी देण्यात आली. याच अनुषंगाने नांदेड वाघाळा महानगरपालिका सिडको झोन क्रमांक 6 येथे देखील सहाय्यक आयुक्त संभाजी माधवराव काष्टेवाड यांच्या हस्ते तिरंगी ध्वजाचे ध्वजारोहण करून सलामी देण्यात आली. यावेळी सिडको झोन 6चे सर्व कर्मचारी व परिसरातील पत्रकार बांधव, प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना सहाय्यक आयुक्त संभाजी माधवराव काष्टेवाड.
सर्व नागरिकांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा व सर्व नागरिकांना एकच संदेश देऊ शकतो की त्यांनी आपल्या घरातील कचरा महानगरपालिकेच्या फेरीवाल्या गाडीमध्येच टाकण्यात यावे. कचरा गाडीमध्ये इतरत्र कचरा टाकून आरोग्यास हानिकारक होत आहे, तरी याबाबत त्यांनी काळजी घेऊन महानगरपालिकेस गाडीत कचरा टाकून सहकार्य करावे. पुन्हा एकदा सर्व नागरिकांना 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
अडको न्यू नांदेड CM 24 live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.